अबोली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर रमाने भयानक भूतकाळ उलगडत बॉम्ब फोडलेला आहे. आत्तापर्यंत जी कारस्थानं चालू होती, म्हणजे बहुरुप्याचं आता आयुष्यात येणं, सचित राजे बनून इकडे आता अंकुशला ठेवणं, त्याचप्रमाणे पल्लवी सचित राजे बनून अबोलीच्या विरुद्ध अंकुशच्या जीवनात येणं, त्यानंतर बहुरुप्याचं अबोली अंकुशच्या आयुष्यात येणं, हे सगळं योगायोग नसतो. या सगळ्यामध्ये असतो एक जबरदस्त ट्विस्ट आणि हा जबरदस्त ट्विस्ट असतो रमाचा भूतकाळ जोडलेला. रमाचा या सगळ्यामध्ये एक वेगळाच भूतकाळ जोडलेला असतो आणि तो भूतकाळ मालिकेला एक वेगळं वळण लावणार असतो. रमा आपला गुन्हा तर कबूल करणार असते, भयानक भूतकाळ पण उलगडणार असते, पण इथून मालिका एका वेगळ्या वळणावरती जाणार असते आणि अंकुश रमाला का प्रोटेक्ट करतोय याचा सुद्धा आपल्यासमोर खूप मोठा उलगडा होणार असतो. आता त्या जोगतीणबाईला अबोलीने रंगेहात पकडलेलं असतं अंकुशसोबत, त्यामुळे खोटं बोलण्याचा प्रश्नच येणार नसतो. अबोलीला मानसोपचार तज्ज्ञाकडे पाठवण्यापर्यंत सगळे उपचार या जोगतिणीनेच केलेले असतात. लिंब पाठवून किंवा अबोलीला होत आहेत ते भास सांगून जोगतीण या कारस्थानात सामील असते आणि त्याच कारस्थानामध्ये अंकुश तिची साथ देत असतो असं आता प्रत्यक्ष बघता दृश्य दिसत असतं. पण हे फक्त आपल्याला दाखवलेलं एक दृश्यम असतं आणि जे अबोलीला पण समजत असतं की हे फक्त आपल्यासमोर सादर केलेलं दृश्यम आहे, ह्याच्या मागची कहाणी वेगळी आहे. इतकी तर अबोली हुशार नक्कीच असते. मग ती अंकुशला आपली शपथ घ्यायला लावते आणि म्हणते, सर तुम्ही माझी शपथ घेऊन सांगा की या सगळ्याच्या मागे तुमचा हात होता तरच मी विश्वास ठेवेन. अंकुश शपथ घ्यायला तयार नसतो. या सगळ्यामध्ये अंकुशने शपथ घेण्यासाठी माघार घेतल्यावरती अबोलीला मात्र आता या सगळ्याचा सुगावा लागतो की आपल्याच घरातली कोणीतरी व्यक्ती आहे ज्याला अंकुश सर वाचवतायत. अंकुश शपथ घेण्यासाठी नकार देतो. मग अबोली म्हणते, सर मला जे समजायचं ते मी समजले, आता यापुढे ती व्यक्ती कोण आहे हे शोधून काढायची जबाबदारी माझी आणि ज्या क्षणाला ती व्यक्ती माझ्या समोर येईल ना तेव्हा मी ती व्यक्ती किती जवळची आहे, तुमच्या किती जवळची आहे, माझ्या किती जवळची आहे हे बघणार नाही, त्या व्यक्तीला शिक्षा देणार. अंकुश हादरतो कारण ती व्यक्ती स्वतः त्याची आई असते, सख्खी नसली तरी सावत्र आई असते आणि या सावत्र आईचा एक भूतकाळ असतो जो अंकुश लपवण्याचा प्रयत्न करत असतो. मग दोघंजण घरी येतात. त्यानंतर पुन्हा एकदा अंकुशचा पाठलाग करते कारण अंकुश त्या व्यक्तीचे पुरावे मिटवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला अबोली अंकुशचा पाठलाग करते आणि अबोली अंकुशला सांगते, सर मला त्या व्यक्तीचं नाव समजलंय.
अंकुश म्हणतो, अबोली, तू ह्या खोलात शिरू नकोस. जेव्हा ह्या खोलात शिरशील तर आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठं नुकसान भोगावं लागेल. यावरती अबोली म्हणते, सर, मला काहीही घडलं तरीसुद्धा चालेल, पण आता ती व्यक्ती, जी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये इतके प्रॉब्लेम करते, सुखाने आपल्याला जगूच देत नाहीये, त्या व्यक्तीचा मला काहीही करून शोध घेतलाच पाहिजे. असं म्हणत अबोली आता अंकुशला जाब विचारते, पण त्याच वेळेला त्या व्यक्तीला लपवण्यासाठी अंकुश आलेला असतो. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती असते रमा. रमाची एंट्री दाखवली जाते. रमा दोघांचं बोलणं ऐकते आणि तिकडून पळून जाते. ॲक्च्युली रमा विरुद्ध असणारे पुरावे लपवण्यासाठी अंकुशने रमाला त्या ठिकाणी बोलवलेलं असतं, जिथे अबोली पोहोचलेली असते. अबोली अचूकपणे रमाचा पाठलाग करते आणि म्हणते, ती व्यक्ती कुणीही असू दे, मी तिला सोडणार नाही आणि ती रमाच्या मागे जाते. पाठमोऱ्या रमाला अबोली पाहते. अबोलीने रमाला ओळखलेलं असलं तरीसुद्धा आई हे का करतात हे काढून घेण्यासाठी अबोलीला नाटक करावं लागणार असतं. सत्य काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणं अबोलीला महत्त्वाचं वाटत असतं. अबोली घरी येऊन नाटक सुरू करणार असते. तिने रमाचा पाठमोरा चेहरा तर पाहिलेला असतो, पण आता रमाला तिच्याच तोंडून सत्य जाणून घेण्यासाठी अबोलीला हे नाटक करणं भाग पडणार असतं. मग अबोली आता मात्र पुन्हा नाटक सुरू करते आणि आई, आपल्याला खूप मोठा आता धक्कादायक खुलासा होणार आहे, कारण बहुरूप्याने सांगितलं होतं की ती मनवा आहे ना, ती मनवा आपल्या आयुष्यात परत येणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ती मनवा दुसरी तिसरी कोणी नसून आपल्याच घरातली व्यक्ती आहे असं त्याने मला सांगितलं. मग मात्र रमा थोडीशी कावरी बावरी होते. आता मात्र रमा म्हणते, अबोली काय बोलतेस तू, कोण मनवा, काय मनवा? याच्यावरती अबोली सांगते, आई मनवा म्हणजे आपली राघू आहे. अबोली म्हणते, हो, राघू आपल्या विरुद्ध कारस्थान करते. आता राघू ही रमाची सख्खी मुलगी, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भूतकाळ असतो ते म्हणजे रमाच्या पहिल्या लग्नापासून रमाला झालेली मुलगी नीता. त्यानंतर रमा दुसरं लग्न करायला येते. आता रमा जेव्हा दुसरं लग्न करते ते अंकुशच्या वडिलांसोबत. त्याच वेळेला अंकुश ऑलरेडी असतो, अंकुशची आई वारलेली असते आणि अंकुश आपल्या वडिलांसोबत राहत असतो. आजी, अंकुश, काका आणि आता इकडे हे सगळे राहत असताना त्याच वेळेला रमाचं आणि अंकुशच्या बाबांचं लग्न होतं. अंकुशच्या बाबांचं आणि रमाचं लग्न झाल्यावरती नीता रमाची मुलगी, अंकुश बाबांचा मुलगा आणि या दोघांची मिळून तिसरी मुलगी ती म्हणजे राघू. राघू या दोघांची मुलगी असते, जी नीताची पण सख्खी बहीण असते, जी आता इकडे अंकुशची पण सख्खीच बहीण असते. अशा अर्थाने राघू ही दोघांची सख्खी बहीण असते. हा पूर्णपणे आता भूतकाळ रमाचा असतो.
जो सगळ्यांच्या डोळ्यासमोर असतो. डोळ्यासमोर नसलेला भूतकाळ समोर काढण्यासाठी अबोलीने नाटक केलेलं असतं, कारण राघू ही रमाची आणि अबोलीला माहिती असतं की राघू रमा आणि अंकुशच्या बाबांची मुलगी आहे. मग आता अबोली सांगते तीच मनवा आहे, तीच आपलं आयुष्य बर्बाद करायला आलेली आहे. मग रमा चिडते आणि अबोली काय बोलतेस तू, वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, भानावरती ये. राघू या घरची मुलगी आहे, ती असं कसं करेल? अबोली म्हणते हो आई, असंच घडलेलं आहे, कारण मला सगळं समजलंय. त्या जोगतिणीकडे तुम्ही आणि राघू गेला होतात ना, त्या जोगतिणीकडे जाऊन तुम्ही तिथे बसला होतात, पण राघूने घरात येऊन सगळी कारस्थानं केली. राघूनेच त्या सचित राजे यांची जी अस्थी होत्या त्या घेऊन आली. आता मात्र रमा हादरते, कारण रमानेच राघूला त्या कामासाठी पाठवलेलं असतं आणि राघूवरती आरोप आल्यावरती रमा एकदम पेटून उठते, कारण राघू ही रमाची सख्खी मुलगी असते. आता आपण केलेल्या पापाची शिक्षा आपल्या सख्ख्या मुलीला मिळावी हे रमाला कधीच वाटत नसतं. अबोली सांगते आई खरंच खरंच सांगते मी, राघूने हे सगळं केलंय. यावरती रमा म्हणते अबोली राघूचं पुढचं सगळं आयुष्य पडलंय, तिच्याबद्दल चुकीचं काही बोलू नकोस. अबोली म्हणते नाही आई, मी बरोबर तेच बोलते, मी स्वतः पाहिलंय राघूनेच हे सगळं केलंय. मग रमा चिडते आणि अबोली तुला वेड लागलंय का, काहीही बरळत सुटतेस, राघूचा याच्यामध्ये हात नाहीये. अबोली म्हणते आई तुम्ही कसं काय इतके कॉन्फिडेंटली बोलू शकता, बोला तुम्ही कसं काय बोलू शकता. त्याच वेळेला आता रमा एकदम पेटून उठते आणि म्हणते हो, कारण खरा कोण आहे मनवा मला माहिती आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला कुणी अडकवलंय हे मला माहिती आहे. यावरती अबोली म्हणते आई कोण आहे? रमा रडायला लागते. रमा सांगते मी केलंय हे सगळं. यावरती अबोली म्हणते आई तुम्ही का केलं? रमा सांगते कारण माझा एक भूतकाळ आहे, त्या भूतकाळाची सावली माझ्या वर्तमानावरती पडत होती, त्या भूतकाळाची सावली माझ्या वर्तमानावरती पडू नये म्हणून मला हे करायला लागलं. यावरती आता मात्र अबोली म्हणते आई काय आहे हे सगळं सत्य? यावरती रमा तिला सगळा तिचा भूतकाळ सांगणार असते, कारण रमा मूळची कोल्हापूरची असते. रमा कोल्हापूरची असते आणि रमाचं पहिलं लग्न हे कोल्हापूरमधल्या एका माणसासोबत झालेलं असतं. कोल्हापूरमधल्या माणसासोबत रमाचं लग्न झाल्यावरती रमाचं अजून एक अफेअर सुद्धा असतं. आता रमाचा एक विचित्र भूतकाळ असतो, ज्या भूतकाळामुळे रमा आता या सगळ्यामध्ये अडकलेली असते आणि तिची इच्छा नसताना सुद्धा तिला हे करायला लागलेलं असतं. आणि रमाचा हा घाणेरडा भूतकाळ समोर येऊ नये म्हणून अंकुश हे सगळं लपवत असतो. पण या सगळ्या पलीकडे जाऊन सुद्धा रमाचा भूतकाळ उलगडतो. रमाने कोल्हापूरमधला आपला भूतकाळ उलगडताच बॉम्ब फुटलेला असतो. गुन्हा कबूल करत रमाने जी कहाणी सांगते त्याने सगळे हादरतात, पण रमाने सांगितलेली कहाणी ही अर्धवट असते. अजूनही रमाच्या आयुष्याचा खूप मोठा भाग सांगणं बाकी असतं. तो भाग रमा लपवून जेवढं सांगायचं अर्धसत्य तेवढंच सांगते. अबोलीला यात पण शंका येते आणि अबोली आता रमाचा पूर्ण भूतकाळ शोधण्यासाठी खूप मोठी आता योजना करत कोल्हापूरला पोचणार असते. आता कोल्हापूरला गेल्यावरती अबोलीसमोर जे सत्य येणार असतं ते रमाने सांगितलेल्या सत्यापेक्षा भयानक असतं. आता अबोली कोल्हापूरला गेल्यावरती अबोलीसमोर काय सत्य येणार? अबोलीला कोणता धक्का बसणार? आणि आता सचित राजे आणि सगळा सगळा भूतकाळ कसा उलगडणार जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे.